नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या संदर्भात महत्त्वाचे I am P question आपण घेऊन आलेलो आहेत. अर्थशास्त्र विषयात चांगले मार्क मिळवायचे असतील तर तुम्हाला ह्या I am P क्वेश्चनची नक्कीच मदत होईल. मित्रांनो, यापूर्वी आपण प्रश्न क्रमांक सहा सविस्तर उत्तराचा एक सेपरेट व्हिडिओ बनवला आणि त्यामध्ये सहाव्या प्रश्नाचे इम्पॉर्टंट क्वेश्चन दिले. त्यानंतर क्वेश्चन पाचला आपण सुरुवात केली. पाचमध्ये उतार्याचा प्रश्न सांगितला मी, त्यानंतर आकृत्यांचा प्रश्न सांगितला, कोणत्या आकृत्या कोणते प्रश्न त्याच्यामध्ये आहेत. त्यानंतर एक तक्त्याचाही प्रश्न आपण अभ्यासला. आज आपण अभ्यासणार आहोत प्रश्न क्रमांक तीन, थोडक्यात उत्तराचा जो प्रश्न असतो, चार मार्काचे प्रश्न ज्या प्रश्नामध्ये विचारलेले असतात, प्रश्न तिसरा. तर आज त्याच्यावरती फोकस करूयात, काय त्याच्यामध्ये विचारलं जाऊ शकतं. तर हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, त्यामध्ये याच्यातले क्वेश्चन तुम्हाला अभ्यासून जाणं गरजेचं आहे. पहिला मी घेतला इथं स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये व व्याप्ती स्पष्ट करा, कारण सूक्ष्म अर्थशास्त्र यापूर्वी येऊन गेलेलं आहे, जुलैला गेले, फेब्रुवारीला विचारलं गेले, म्हणून यावर्षी स्थूल अर्थशास्त्रावरती फोकस असेल तर वैशिष्ट्ये व्याप्ती यांचा अभ्यास ठेवा. स्थूल अर्थशास्त्राची जशी वैशिष्ट्ये आणि व्याप्ती आहेत, त्याच्यानंतर दुसरा प्रश्न करायचा तुम्हाला सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये आणि व्याप्ती. स्थूल आणि दोघांचेही सेम मुद्दे आहेत, म्हणून तिथं टायपिंग थोडं मिस्टेक आहे, परंतु स्थूलची वैशिष्ट्ये व्याप्ती आणि सूक्ष्मची वैशिष्ट्ये व्याप्ती हे प्रश्न महत्त्वाचे. त्यानंतर पहा, उपयोगितेची वैशिष्ट्ये आहेत दुसऱ्या प्रकरणातले. त्या प्रकरणात आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो उपयोगितेच्या प्रकारांचा. तो उपयोगितेचे प्रकार देखील विचारले जातात, कोणतेही चार प्रकार विचारले जातात. त्यानंतर सीमांत उपयोगिता, एकूण उपयोगितेचा संबंध हा एक महत्त्वाचा प्रश्न या प्रकरणामध्ये आहे. त्यानंतर तीन अ मागणीचे विश्लेषण, यामध्ये मागणीचे प्रकार स्पष्ट करा, मागणीवरती परिणाम करणारे घटक स्पष्ट करा, हे इम्पॉर्टंट प्रश्न या प्रकरणावरती आपल्याला सांगता येतील. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न मागणीची लवचिकता मोजण्याच्या पद्धती, ह्याच्यावरती प्रश्न विचारला जातो, पद्धत एक कुठली तरी विचारली जाते. त्यानंतर पहा, पुरवठा निर्धारित करणारे घटक किंवा पुरवठा परिणाम करणारे घटक. त्यानंतर मक्तेदारीयुक्त स्पर्धेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा, हा बाजाराच्या प्रकारावरती महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर अल्पाधिकार आणि अल्पाधिकाराचे वैशिष्ट्ये हाही एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. त्यानंतर काळानुसार बाजाराचे प्रकार किंवा स्थलानुसार बाजाराचे, स्पर्धेनुसार बाजाराचे जे प्रकार आहेत त्यांचा एक टेबल आहे, तो व्यवस्थित पाठ करा टाकता, त्याच्यावरती काही वेळेस चार मार्काचा प्रश्न येतो. लवचिकता निर्धारित करणारे घटक हा एक महत्त्वाचा प्रश्न राहिला होता आपला लवचिकतेच्या प्रकरणावरती. लवचिकतेवर परिणाम करणारे घटकही तुम्हाला अभ्यासायचे आहेत.
यानंतर निर्देशांकाचे महत्त्व, मर्यादा यांचा अभ्यास करा. जर हे प्रश्न आले नाही तर मग निर्देशांकाचं उदाहरणच डायरेक्ट येतं, उदाहरण सोडवायला सांगितलं जाईल. त्यानंतर पंधरा निर्देशांकाचे प्रकार हा एक प्रश्न आहे. निर्देशांकाच्या प्रकरणातले दोनच प्रश्न या ठिकाणी आपण विचारात घेतलेले आहेत. यानंतर पहा नेक्स्ट पुढचं प्रकरण आहे राष्ट्रीय उत्पन्नाचं. तर यामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह हा महत्त्वाचा आहे, चार मार्कासाठी त्याच्यावर प्रश्न येतो. त्यानंतर करेतर उत्पन्न किंवा कर उत्पन्न दोघांपैकी कुठल्याही एका सेपरेट घटकावरती प्रश्न चार मार्काला विचारला जातो. दोन्ही उत्पन्नाचे स्रोत करून ठेवा. त्यानंतर मध्यवर्ती बँकेचे कार्य महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याच्यासारखाच व्यापारी बँकेचे कार्य, दोघांपैकी कुठल्या तरी एकाची Reserve Bank of India R B आयची कार्य किंवा मग व्यापारी बँकांची कार्य, कोणाचे तरी कार्य विचारले जातात. त्यानंतर नाणे बाजाराची भूमिका, समस्या आणि उपाय, तर याचा अभ्यासच असा करा ह्या प्र प्रश्नाचा की भूमिका, समस्या आणि उपाय लगेच एकाच वेळी पाहून घ्यायचे. म्हणजे तुम्हाला काय होईल की कुठल्याही याच्यातला एका मुद्द्यावरती प्रश्न आला तरी प्रॉब्लेम येणार नाही. कुठला तरी पार्ट याच्यातला विचारला जातो. भांडवल बाजाराची भूमिका, समस्या किंवा उपाय हे दोन बाजार आहेत, त्या दोन्हींच्याही संदर्भातला अभ्यास करा. त्यानंतर अंदाजपत्रकाचे प्रकार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. काही वेळेस हाही प्रश्न चार मार्कामध्ये विचारला जातो. आणि शेवटचा प्रश्न आहे विदेश व्यापाराची भूमिका स्पष्ट करा किंवा मग विदेश व्यापाराची रचना किंवा कल असाही एक प्रश्न आहे, तो एक प्रश्न इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो हे सगळे होते इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न. तर या प्रश्नांची पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल, तर तीही पी डी एफ आपण सर्वांनी डाउनलोड करून घ्या आणि हे सर्व प्रश्न तुम्ही अभ्यासा. याची पी डी एफची लिंक ओपन केल्यानंतर पी डी एफ ओपन होण्यासाठी तुम्हाला पासवर्डची गरज आहे. पासवर्ड ह्या व्हिडिओमध्ये आपण दोन ठिकाणी डिवाईड करून दिलेला आहे, तो पहा आणि जशाच्या तसं टाईप करून तुम्ही हे ओपन करा. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.